Hello guys, welcome back to my channel. कसे तुम्ही? मस्त ना? आणि मी सुद्धा मस्तच आहे. आणि इथे रिया, रिया आवर पटापट. रियाच्या तर मला ना केस विंचरायची आहेत. सो आता ही रिया खाते मटकी. चांगली आहे का?
मुझ पर यकीन करो।
तिखट आहे? एवढी तिखट झाली काय ग? मी तर टेस्ट पण नाही केली काय कशी आहे. आता चपाती बरोबर खाल्ला ना तर बरोबर होईल तुला, तिखट नाही लागणार. काय तुला तिखट लागते ना म्हणून. आ मग काय अशी बोलली, टेन्शन आला ना मला. चल पटापट केस विंचरा. तेव्हा का गाईज मी इथे घेऊन ठेवलेत केस विंचरायला हिची. आणि मी इथे लावलं ॲक्वागार्ड, तो कधी भरतो असं झालंय, म्हणजे बंद करायला. बाकी सगळं माझं आवरून झालेलं आहे. हे बघा, घरात कोणी नाही आहे आणि घरात सुद्धा कोणीच नाही आहे, आम्ही दोघीच आहेत. आता रिया पण जाईल स्कूलला. बस. सो गाईज आता हिचे केस विंचरते, कारण आता वाजलेले आहेत अकरा आणि आता ते काका पण अकरा सव्वा अकरा वाजता येतील. हे बघा आता वाजलेले अकरा. म्हणजे थोडा वेळ मी तिचे केस वगैरे बघते आणि मग विंचरते.
ये तो पोस्टमैन मिस्टर ज़ीब्रा। एमिली, ये तुम्हारे लिए है एमिली। ठीक से करो।
जेली खायचा लगेच दिसतो तिला. जेली नाही का खायचा पहिला पाहिजे तिला खायचा.
ये मटर है, मटर।
इथून नाही दिसत ते, इथून इथून तो उलटा आहे.
ये मटर है। आणि मग
चला काय आता आम्ही ना बाहेर जाऊन थांबतो. रियाची स्कूल आहे. मला अजून ते बेड पण साफ करायचे, ती चादर काढायची. आणि काय आता तो थोडा दिवसात तो बेड जो सोफा आहे ना तो काढून टाकणार आहे. तर ना गाईज चला पटापट आता निघूया इथून, पटापट निघूया आता इथून. रियाच्या स्कूलचा टाइम झालेला आहे आणि रिया वैताग. हा थांबा आले आणि तिथे आलेली आहे. चल दीदी लवकर, आज आम्हाला खूप लेट झाला गाईज, लवकर. आणि ते बघा ती तशी थांबलेले आहेत. पटकन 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 पटकन, खूप घाई झालेली आहे गाईज आम्हाला. छत्री घेते तिला. तर याला मी सोडून आले, कारण आज लवकरच आले, कारण की सव्वा अकरा नंतर येतात ते, पण आज लवकर आले. सो पटापट धावत धावत गेलो आणि तिला सोडून आले. आणि गाईज ॲक्वागार्ड बंद करते पहिला. ऐ, परत चालू केला मी. बस झाला, खूप भरलाय त्याला.
दिवसभर सकाळी उठल्यापासून एवढी भांडी घासली, एवढी भांडी निघतात ना बाबा, भयानक काम होते या भांड्यांचा. सगळ्याच्या तिथे पटापट मी साफ करून घेते एकदा. आता काहीच ना, मी वाटाणे भात वगैरे माझं बनवून झाले आणि वाजलेत किती, एक वाजलाय, जेवण झालेलं आहे. बघा इथं बनवले वाटाणे भात, कारण आम्ही दोघेच आहेत ना, पप्पा आणि मी. आणि रिया पण लवकरच येणार आहे स्कूलमधून, सो तिला टिफिन दिलेला आहे, मटकीची भाजी आणि चपाती दिली तिला, आणि त्यांना पण टिफिन दिलेला आहे मटकीची भाजी आणि चपाती. सो आता पप्पा पण आता थोड्या वेळात येतीलच. सगळं मी आवरून विरून सगळं बसलेली आहे आणि रिचार्ज पण संपलेला आहे टी व्हीचा. सो आता काय करू असा विचार करते, कारण सगळं माझं आवरून झालेलं आहे आणि आता फक्त कपडे टाकायचे राहिलेत, मशीनला कपडे लावलेली आहे. व्लॉग पण काय असेल काही सांगू शकत नाही मी गाईज, कारण काय असं नवीन असं काय म्हणजे घडतच नाही आहे, तर मी काय दाखवू, मला विचार करायला लागतो कधी कधी, तर मी काय दाखवू यार. आता बघूया आजचा मी काहीतरी असं करायचा प्रयत्न करते. सो आता तुम्ही कंटिन्यू राहा, कारण आपली आपली टी व्ही पण यार टी व्ही नाही आहे आणि मी एकटी घरात एकदम असं हे होतो मला. आता मागाशी टी व्ही तरी होती तर काय नव्हतं वाटत, हा तर रिचार्ज पण संपला यार. आता मोबाईल पण किती वेळ बघणार, कंटाळा आला मोबाईल बघून पण. रिया पण आज लवकरच येणार, कारण आज आहे महिना अखेर, सो ती लवकरच येणार आहे. आता तिला तर स्कूलला जायला बोला आणि तिला एवढा त्रास होतो ना काय तर काय सांगू तुम्हाला, खूप वैतागते ती पोरगी अशी येते. आणि लवकर सुटणार आहे असं बोलली ना तिला मी, तर ती एवढी खुश झाली, एवढी खुश झाली की काय सांगू तुम्हाला. आणि लगेच तयारी बियारी करून कपडे बिपडे की का, कारण लवकर शाळा सुटणार आहे म्हणून. सो आता बघूया तर रिया येईल तीन वाजेपर्यंत. चला मग आपण आता नंतर स्कूलमधून.
रिया आले स्कूल.
आणि केस बघ कशी विंचरले.
मला आवड.
तुला काय काय आवडतो? तोंड तर धु, मग पावडर लाव. <laughs> हातपाय धुवायचे असतात दीदी, नुसतं तोंडच नसतो धुवायचा. हो का? संध्याकाळी पण तुझा यस असतो, नुसतं तोंडच धुते, पाय धुवायचा पता नाही. अ अ लय भारी क्लीन येते.
कधीच्या काळी खायचा होता तो पण नाही भेटला.
दात बघ तुझे दात.
आणि ही बघा रिया काय करते, ड्रॉइंग.
ड्रॉइंग.
दाखव जरा ड्रॉइंग कशी काढली, काढलेलं दाखव ना.
ही यो वाला ट्री आहे. यो एक ना अं, कावलाचं हे काय नाही,
काय कावल्याचं काय काय कावल्याचं
कावल्याचं काहीच नाही. ही छत्री आहे आणि यो ऑक्टोपस आहे, पाणी
सांग ना, कावल्याचं काय आहे? पीस आहे ना तो. हा अरे माझे पैसे.
आणि यो यो छत्री आहे आणि यो ऑक्टोपस आहे त्याला ना.
ऑक्टोबस बघू तुझा. आ,
आणि हे मला बनवायचे
हा बनव. हा ते कावल्याचं काय होता?
पीस
<laughs> कावल्याचं.
का आणि आणि हे
आणि हम्म मन शांत आहे. आता तुझी मैत्रीण येईल नाही का, फ्रेंड येणार आहे आता रियाची. आणि आले आज्ञा, रियाची फ्रेंड. तिला फोन करून बोलून घेतला आज्ञाला. आणि तुला बघून आता ती लपली. हा जा शोधून ये आता ती कुठे गेले. सो गाईज मी आता पटापट ना किचन घासून घेते आणि एवढाच करायचंय, बाकी काही नाही करायचंय, जाऊ दे. आणि खालचा बघूया मूड, माझा कसा मूडवर आहे, म्हणजे इच्छा झाली ना हा हे करायचा तर मग करायचा. आता माझं झालं, आता एवढा क- करून घेते पहिला आणि बघू थोड्या वेळात करून पण घे. भरोसा नाही माझा, कधीही मूड चेंज होतो माझा. सो आता मी पहिला घासून घेते सगळा किचन, हे सगळं काढ.
दीदी दीदी इकडे ये ठेव तिथे वर.
काय?
तिथे ठेव.
काले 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 काले
काले नाही ते कलरच तसा आहे त्याचा.
Now students. Yeah. Yeah.
इतके मोठे का नाही झाले ते?
पण मी गाईज ना कामवालीला बोलवत होती, म्हणजे माझ्या
पण तिला मी बोलली होती का या म्हणून, पण ते काही यायचा पता नाही. त्यापेक्षा बोलली जाऊ दे, माझा माझा मी करून घेते. त्याची त्याची वाट बघत बसलं ना मग अजून टाइमपास करतात. हे बघा. मस्त तारीने घासून घेतले आता.
मस्त आहे बघा, मी इथंच विसरले. दीदी दीदी परत एकदा ये का विसरली. रिया पण वैतागते. तर तिथं ठेव. विसरली ना मी बाबू. मी यांची भूताची नख व्यवस्थित दाखवतो मी. हा उभी राहा ना वर. पडशील का? तो टेबल तुटायला आलाय. जाशी फटकन खाली. दाखवण्यासाठी कुठपर्यंत चढली ही पोरगी.
आणि त्यांचं झालं खेळ. हे बघा कसे लाईट पेटवतात हळू हळू.
आता ना वरचं सगळं क्लीन झालेलं आहे, सगळं घासून घेतलेलं आहे मी. आता फक्त खालचं किचन घासून घेते पटापट पटापट. आता दम लागला. चला गाईज, पटापट घासते तिथला किचन.
कॅमेरा ठेवण्यासाठी पुसून घेतला आणि आता इथे धुवून घेते सर्व पटापट. हा पाणी जाईलच वाटतं तिथे कॅमेरा जवळ. आता हळू काळजीपूर्वक घ्यायला करावं लागेल.
गाईस, आता बघू आपण आपण मम्माला ना आपण आता उल्लू बनवू, कारण आपण आम्ही व्हिडिओ शूट करतो एकटे. चल मम्मी आता आमची बा किचन घासते.
चल चल रिया चल. मम्मा तू किती घासते किचन? बघ एवढा सारा घासलाय. खाली कर खाली कर.
तू व्हिडिओ काढायला आले काय माझी?
हो काकी तुमच्याकडे इतके भांडे आहेत.
बघ ना किती टोप आहेत ना
हा
ते टोपांमध्ये फक्त चार पाचच टोप वापरतो. सगळं क्लीन झालेलं आहे करून. काही खूप वेळ लागला कारण चार वाजल्यापासून मी करत होती. सो आता वाजलेत बघा किती, साडेसहा. आणि अक्षरशः थकली गाईज मी, माझे हात खूप दुखायला लागले आता. आणि आता चहा वगैरे बनवते, तर याला सांगते आता दूध वगैरे घेऊन ये. सो आता हे बघा आपला क्लीन केलेलं किचन सगळं घासून बिसून ठेवलं आहे, केला एकदमच क्लीन करून टाकला. आणि गाईज आता झाले संध्याकाळचे साडेसहा. आता चहा बनवते. आणि ही बघा हिची शेंडी बघा, <laughs> तिसरी शेंडी. आणि गाईज आता मी कपडे चेंज केलेत आणि आता मला मंदिरात पण जायचंय. सो कपडे परत चेंज चेंज केलेत गाईज.
मी पण मी पण गेलो मम्मा
कुठे येणार आहे तू?
मंदिरात पाया पडायला.
हम्म. ला रात्री जाणार आहे आपण.
आता बघा मी कशी अभ्यास करते.
हो का?
आता बघ मम्मा, हे घे रिया.
बोल ना.
मम्मा, इथं नाव टाक.
हा टाकते, तू अभ्यास तर स्टार्ट कर. सगळं हे कर, व्यवस्थित कर.
इथं इंग्लिशची वही होत आहे.
हे डोळ्यात घालशील तुझ्या पेन. गुड गुड दिलं सगळ्याकडे नाही का रिया? सो गाईज चला आता मी तुम्हाला दाखवते. आता माझं सगळं आवरून झालेलं आहे. आता फक्त वरण भात बनवलं आहे मी आणि आता मला भाजी बनवायची, भेंडीची भाजी बनवणार आहे. सो हे बघा आपलं जेवण म्हणजे ठेवलेलं आहे मी, भात तर झालं आहे, वरण ठेवलं आहे. आणि आता पप्पांना सांगितलं जरा मला भेंडी आणून द्या. सो आता तिथपर्यंत मी रियाचा अभ्यास घेतला, भेंडीची भाजी बनवली आणि मी तयारी वगैरे करून निघाली महादेवाच्या मंदिरात जायला.
मी तिकडे पण आहे. ये ये भर के लिखना है.
Thanks for watching.